शासकीय पंच म्हणून उपस्थित राहण्यास टाळाटाळ केल्याने दोन अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल. पुसद येथील जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद येथील दोन शासकीय अधिकारी यांनी शासकीय पंच म्हणून हजर राहण्यास टाळाटाळ केल्याने त्यांच्यावर वसंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यात प्राप्त माहितीनुसार जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद येथील श्रीमती एच व्ही कांबळे, शाखा अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद व श्रीमती एस पी धवने, परिचर, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद यांना सार्वजनिक कर्तव्य बजावणी कामी पंच म्हणून कायद्याने नेमलेले असता त्यांनी जाणून बुजून पंच म्हणून हजर राहण्यास टाळाटाळ केली, अशा आशयाची फिर्याद फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल गजानन शेषराव जाधव यांनी पोलीस स्टेशन वसंतनगर येथे दिली. त्या फिर्यादवरून जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पुसद येथील शाखा अभियंता व परिचर यांच्याविरुद्ध बी एन एसचे कलम दोनशे बावीस नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे.